श्री स्वामी समर्थ. उद्या आहे दुर्गा अमावस्या आणि हा दिवस माता दुर्गेच्या कृपेने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, अंधश्रद्धा, दोष आणि पितृदोष शांतीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. त्यामुळे उद्या पहाटे लवकर उठा, घर स्वच्छ करा आणि स्नानासाठी स्वच्छ पाण्याची बादली भरून त्यामध्ये एक मूठ काळे तीळ आणि दोन तीन तीळ तुळशीचे पानं नक्की टाका, कारण काळे तीळ पितृशांतीचे प्रतीक मानले जातात, तर तुळस पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जाचं प्रतीक मानलं जातं. अंघोळ करताना ओम दुर्गाय नमो किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र मनभावाने जपा आणि आपल्या पूजेचं स्मरण करून त्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करा. असं मानलं जातं की या दिवशी तुळशीयुक्त स्नान केल्याने घरातील नकारात्मक शक्ती कमी होते आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतात. स्नानानंतर स्वच्छ व साधे वस्त्र परिधान करून देवघरात माता दुर्गेसमोर तुपाचा दिवा लावा, लाल फुलं अर्पण करा आणि आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी शांतपणे संकल्प करा. शक्य असल्यास त्या दिवशी काळे तीळ, अन्न किंवा धान्य गरजूंना दान करणं दानधर्मामुळे पुण्य वाढतं असं मानलं जातं. संध्याकाळी कापुराची आरती करून संपूर्ण घरात दिव्याचा प्रकाश फिरवा आणि घरातील प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मक विचारांनी वातावरण भरून टाका. त्या दिवशी भांडण, कटू शब्द, राग आणि नकारात्मक चर्चा पूर्णपणे टाळा, कारण अमावस्येच्या दिवशी मनाची शुद्धता सर्वात महत्त्वाची असते. लक्षात ठेवा, श्रद्धा, नम्रता, कृतज्ञता आणि चांगले कर्म याच्यामुळे खऱ्या अर्थाने घरातील दोष शांत होऊन सुख, शांती आणि धनसमृद्धीचा मार्ग खुला होतो असं मानलं जातं. श्री स्वामी समर्थ.